स्वामी आंबेजोगाईहून संचार करीत एके दिवशी भारताच्या दक्षिण टोकाला रामेश्वर क्षेत्री आले. श्रीरामाने पूर्व पश्चिम सागर संगमावर शिवलिंगाची स्थापना केली ते हे पवित्र क्षेत्र. स्वामींना रामेश्वर अतिशय आवडले. श्रीराम हे भगवंताचे अवतारी स्वरूप आणि स्वामीसुद्धा श्री दत्तात्रेयांचे अवतारी स्वरूप. त्यामुळे श्रीरामाचे स्मरण झाल्यावर स्वामींना स्वतः सिद्ध परमात्म स्वरूपाची जणू आठवण झाली. या रामेश्वरी स्वामींनी अनेक लीला प्रकट केल्या. स्वामी जेव्हा रामेश्वर क्षेत्री प्रकट झाले तेव्हा केवळ त्यांच्या अस्तित्वाने एक चमत्कार घडला. रामेश्वराची पूजा करणाऱ्या पुजाऱ्याला गावातल्या काही उपऱ्या लोकांनी बाहेर काढले आणि तो हक्क केवळ दंडेली करून मिळवला. आपल्या पाशवी ताकदीने या उपऱ्या लोकांनी रामेश्वराच्या दर्शनाला आलेल्या हजारो लोकांना दर्शनापासून वंचित ठेवले. ज्यांच्याकडे पैसे होते त्यांनाच ते गर्भागारात सोडत. त्यामुळे हजारो गरीब भक्तांवर अन्याय होऊ लागला. स्वामींना हे अंतर्ज्ञानाने कळले. त्याचा परिणाम असा झाला की त्यांनी लोकांना स्फूर्ती दिली आणि सर्व लोक या उपऱ्यांच्या विरोधात गेले. त्यांनी राजाकडे तक्रार केली. राजाने सर्व जुन्या कागदपत्रांचा कसून अभ्यास केला आणि जुन्या पुजाऱ्याच्या बाजूने निकाल दिला. स्वामींची कृपा झाली म्हणूनच पिढ्यानपिढ्या चालत आलेले पुजारी पण त्या जुन्या पुजाऱ्याला स्वामींनी पुन्हा मिळवून दिले. स्वामी त्या काळात एका वृक्षाखाली अवधूतावस्थेत निवांत बसले होते. परंतु त्यांचे सामर्थ्य एवढे प्रचंड होते की त्यांनी त्या पुजाऱ्याला न्याय मिळवून दिला. पुजाऱ्याला हा सर्व प्रकार कळला तेव्हा तो धावत धावत स्वामींपाशी आला आणि त्याने स्वामींच्या चरणांना घट्ट मिठी मारली. त्याच्या डोळ्यातून आसू वाहू लागली. तो स्वामींना शरण गेला. त्याच्या तोंडून मंत्र भारला स्वर निगु निनादू लागला, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. स्वामींनी त्याच्या पाठीवरून हात फिरवला तेव्हा त्याच्या संपूर्ण शरीरातून आनंदाच्या लाटा उफाळून आल्या. रामेश्वर क्षेत्री स्वामी ज्या झाडाखाली आसन मांडी घालून ध्यानस्थ बसायचे तेथून जवळच सर्व भक्तांसाठी एक अन्नछत्र संस्थेतर्फे चालवले जायचे. तिथे एक सेवेकरी काम करायचा. तो स्वामींना नित्य ध्यानस्थ अवस्थेत पाहायचा. त्याला एकाच गोष्टीचे विलक्षण कुतूहल वाटायचे की हे स्वामी दिवसच्या दिवस आसन न सोडता किंवा अन्नग्रहण न करता राहतात कसे? त्याच्या मग लक्षात आले की ही फार मोठी विभूती असावी. म्हणून तो सेवेकरी स्वामींच्या नित्य दर्शनाला येऊ लागला. येताना अन्नछत्रातले काही पदार्थ घेऊन येऊ लागला. पहिल्या वेळेला जेव्हा त्याने अन्नाचे ताट आणले तेव्हा त्याने ते स्वामींच्या समोर ठेवले आणि साष्टांग नमस्कार घालून म्हणाला, स्वामी, आपण कोण आहात, कुठून आलात, आपला अधिकार काय हे मी जाणत नाही. माझी तेवढी शक्ती नाही की कुवत नाही. आपल्याला भोजन करतानासुद्धा मी गेल्या काही दिवसात पाहिले नाही. आपण या अन्नप्रसादाचा स्वीकार करावा एवढीच मी आपणास विनंती करतो. त्या सेवेकऱ्याची भक्ती स्वामींना जाणवली आणि त्यांनी प्रेमाने थोड्या अन्नाचा स्वीकार केला. त्या भक्ताला स्वामींनी अन्नाचे ग्रहण केले ह्याचा खूप आनंद झाला.
तो मग रोजच्या स्वामींच्या दर्शनाला येताना अन्नप्रसाद आणू लागला. स्वामी नित्य अन्नग्रहण करीत नव्हते. ही बातमी सर्वत्र पसरली. लोक स्वामींच्या दर्शनाला येऊ लागले. अन्न पाण्याची अजिबात आसक्ती नसलेल्या तेजस्वी स्वामींभोवती लोक मोठ्या प्रमाणावर गोळा होऊ लागले. अन्नाची पर्वा न करता भगवंताच्या चरणात स्मरणात स्वामी अष्टप्रहर दंग असतात हे लोकांच्या लक्षात आले. शिवाय स्वामी एवढे तेजस्वी होते की त्यांच्याभोवती प्रकाश पडायचा. रात्री तर स्वामी दुरूनही दिसायचे. लोक स्वामी दर्शनाने भारावून जायचे. स्वामींचे नित्यदर्शन घेऊन अन्नप्रसादाचे ताट स्वामींपुढे ठेवणारा तो सेवेकरी वृद्ध झाला होता. आपण निपुत्रिक आहोत याचे त्याला परम दुःख होते. एकदा तो स्वामींना म्हणाला, मला पुत्र नाही. मी आणि माझी पत्नी खूप दुःखी आहोत. स्वामी, आमच्यावर आपण कृपा करावी. स्वामींनी त्या सेवेकऱ्याकडे पाहत एकच वाक्य म्हटले, तुम्हाला मुलगा होईल, परंतु तो लवकर जाईल. त्यापेक्षा इंद्रिय निग्रह करून परमेश्वरी सेवेत दंग राहणे चांगले. त्या वृद्ध दाम्पत्याला आनंद झाला की स्वामी कृपेने आपल्याला मुलगा होईल. तो अल्पवयीन आहे का याचा त्या दोघांनी विचारच केला नाही. थोडे महिने गेले. सेवेकऱ्यांनी स्वामी दर्शनाची ओढ दिवसेंदिवस वाढतच होती. त्या सेवेकऱ्याला स्वामी पुत कृपेने पुत्र झाला. दोघांना अत्यानंद झाला. सेवेकरी रोज अन्नप्रसादाचे ताट स्वामींपुढे जे ठेवत होता त्याचे ते फळ आहे अशी लोकांची समजूत झाली. आश्चर्य म्हणजे सेवेकऱ्याला ज्या दिवशी पुत्र झाला त्या दिवशी स्वामी अदृश्य झाले. स्वामी कुठे गेले हे कुणालाच कळेना. सेवेकऱ्याला वाईट वाटले. अन्नप्रसादाचे ताट स्वामींपुढे ठेवण्याचा त्याचा जो नित्यक्रम होता त्यात मात्र अजिबात खंड पडला नाही. आश्चर्य एकाच गोष्टीचे होते की रात्री कुणीतरी येऊन ते ताट फस्त करून जायचे. एकंदर अन्नग्रहणावरून ते ताट कुणी पिशाच तर फस्त करीत नाही ना, अशी शंका सेवेकऱ्याच्या मनात आली. या घटनेला सात आठ वर्ष झाली. मुलगा आठ वर्षाचा झाला. एके दिवशी रामेश्वराच्या मंदिरात पिंडीजवळ स्वामी उभे आहेत हे सेवेकऱ्याने पाहिले. त्याला फार आनंद झाला. स्वामींनी केवळ सेवेकऱ्यालाच नव्हे तर सर्वांना दर्शन दिले. जिथे पाहावे तिथे तिथे स्वामी दिसत होते. स्वामी शंकराच्या पिंडीशी होते, देवळाच्या बाहेर होते, झाडाखाली होते. प्रत्येकजण सांगत होता की आम्ही स्वामींना पाहिले. संपूर्ण रामेश्वरभर स्वामी एकाच वेळी अनेक ठिकाणी प्रकट झाले होते. देवळात ज्योतिर्लिंगस्थानी संन्यासी बैसलेले देखिले कित्येकांनी. ती मनुष्य तात्काळ बाहेर येऊनी पाहती तो तेची रूप उभे. स्वामींच्या विश्वव्यापी अस्तित्वाची चुणूक लोकांनी प्रत्यक्ष अनुभवली आणि सर्वजण महदाश्चर्यात बुडून गेले.
स्वामींना पाहताच सेवेकऱ्याला परमानंद झाला. मुलगा झाल्यापासून त्याला स्वामींचे दर्शन खरे तर झाले नव्हते. मुलगा आठ वर्षाचा झाला होता. मुलाला स्वामींच्या चरणांवर घालून स्वामींचे आशीर्वाद घ्यायचे ही इच्छा स्वामी आज प्रकट झाल्यामुळे पूर्ण होणार होती. म्हणून सेवेकऱ्याने मुलाला हाक मारायला सुरुवात केली. परंतु स्वामींना पाहून तो मुलगा मनात घाबरला होता आणि देव देवळातच तो एका काळोख्या खोलीत लपून बसला होता. वडिलांची हाक ऐकून मुलगा थरथरत्या आवाजात म्हणाला, बाबा, या तेजस्वी यतीपुढे यायला भीती वाटते. वडिलांनी त्याला म्हटले, अरे वेड्या, घाबरू नकोस, ते स्वामी आहेत. त्यांची कृपा झाली म्हणून तू जन्माला आलास. तरीसुद्धा मुलगा बाहेर येत नाही हे पाहून मग पित्याने पुत्रास ओढून आणले. त्यावेळी पुत्रे नेत्र झाकिले, म्हणे मी जातो खचित भले, मारू नका रे मजलागी. वडिलांनी खेचत खेचत मुलाला खोलीबाहेर आणले आणि स्वामींच्या चरणांवर त्याला लोटून दिले. तेव्हा मुलगा आक्रोश करीत म्हणू लागला, मला मारू नका. त्या क्षणी एक अघटित घटना घडली. त्या मुलाचा देह ताडमाड उंच झाला. तो दसपट वाढला, अक्राळ विक्राळ दिसू लागला. तो स्वामींना विनवणी करू लागला, यती महाराज, मला मुक्त करा. असे म्हणत असताना तो धाडकन स्वामींच्या चरणाशी खाली कोसळला आणि त्याचा प्राण गेला. मुलगा मरून खाली पडला हे पाहून सेवेकरी आणि त्याची पत्नी यांनी टाहो फोडला. स्वामींनी त्या दोघांना प्रथम शांत केले. त्या मृत मुलाला भस्म लावले. त्याबरोबर तो धिप्पाड देह पूर्वीसारखाच झाला. मग स्वामी धीरगंभीर स्वरात बोलू लागले, मी तुला अगोदरच सांगितले होते की तुला मुलगा होईल आणि काही वर्षांनी जाईल. तू इंद्रिय निग्रह कर. तू माझे ऐकले नाहीस. तू झाडाखाली माझ्यासाठी जे अन्नाचे ताट ठेवत होतास ते अन्न एक पिशाच खात होता. ते पिशाच तुझ्या पोटी आले. आता मी त्या पिशाचाला आणि तुझ्या अल्पायुषी मुलाला मुक्त करीत आहे. स्वामींचे बोलणे ऐकून सेवेकऱ्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. स्वामींच्या दत्तावतारी अस्तित्वाची लोकांना आता जाणीव झाली होती. श्री रामेश्वराजवळ कोटीकूप नावाचे एक तीर्थक्षेत्र जे होते, ज्या ठिकाणी रामेश्वराच्या दर्शनाला येणारी मंडळी स्नानासाठी आवर्जून जात, कारण ते पवित्र तीर्थक्षेत्र होते. या तीर्थक्षेत्रावर जे पुजारी होते ते भरपूर द्रव्य घेतल्याशिवाय कुणालाही स्नान करू देत नसत. त्यामुळे गरीब यात्रेकरू या पवित्र स्नानापासून वंचित राहत. समर्थांना हे अंतर्ज्ञानाने लक्षात आल्यावर स्वामी स्वतः कोटीकूप तीर्थक्षेत्रावर गेले. आंघोळीसाठी पाण्यात उतरणार इतक्यात पुजारी धावत आले आणि त्यांनी द्रव्य मागितले. तेव्हा स्वामी त्यांना म्हणाले, आम्ही तर सर्वत्र संचार करणारे संन्यासी, आमच्याकडे कुठून द्रव्य असणार? मात्र मला इथे स्नान करायचे आहे. तेव्हा ते पुजारी त्यांचे काही ऐकेनात. पुजारी म्हणाले की आम्हाला जे दक्षिणा देतात त्यांनाच आम्ही स्नानाची परवानगी देतो. कोरडे तत्त्वज्ञान या स्थानावर उपयोगी पडणार नाही. समर्थ त्या पुजाऱ्यांना एवढेच म्हणाले की या तीर्थक्षेत्रावर द्रव्य लागणार असेल तर मी येथे स्नान करणार नाही.
या स्थानावर कुणी स्नान करणार नाही, कारण येथले पावित्र्य संपले आहे. आणि स्वामी तेथून निघून गेले. पुजाऱ्याच्या हे लक्षात आले नाही की आपण दत्तावतारी श्री स्वामी समर्थांचा अपमान केला आहे. स्वामींनी तीर्थक्षेत्राकडे पाठ फिरवली आणि त्या क्षणी तिथे दुर्गंधी सुटली. पाण्यात फार मोठ्या प्रमाणात किडे आले. कुणीही यात्रेकरू कोटीकूप तीर्थक्षेत्राकडे फिरकेना आणि पुजाऱ्यांना मिळणारे द्रव्य त्या क्षणी बंद झाले. पुजाऱ्यांच्या उशिरा लक्षात आले की आपण स्वामींचा अपमान केला आहे. स्वामींनी तीर्थक्षेत्राकडे पाठ फिरवली आणि त्या क्षणी तिथे दुर्गंधी सुटली. पाण्यात फार मोठ्या प्रमाणात किडे झाले. कुणीही यात्रेकरू कोटीकूप तीर्थक्षेत्राकडे फिरकेना आणि पुजाऱ्यांना मिळणारे द्रव्य त्या क्षणी बंद झाले. पुजाऱ्यांच्या उशिरा लक्षात आले की आपण स्वामींचा अपमान केला आहे. त्यांनी खरे तर पाण्यातली दुर्गंधी संपावी आणि किडे नष्ट व्हावेत म्हणून खूप प्रयत्न केले होते. ते म्हणू लागले, श्रमुनी थकले निरुपाय, म्हणती कोपले ते यतिवर्य, या गोष्टीस करावे तरी काय, तळमळूनी हाय करीती. स्वामींची क्षमा मागावी म्हणून त्यांनी स्वामींचा खूप शोध घेतला, परंतु स्वामींची भेट झालीच नाही. स्वामींचा अथकपणे शोध घेऊनही स्वामींचे दर्शन जेव्हा होईना तेव्हा पुजारी अस्वस्थ झाले. केवळ उत्पन्नच बुडाले नाही तर तीर्थक्षेत्राला अवकळा आली. पाण्याला एवढी दुर्गंधी सुटली की दुष्ट प्रवृत्तीच्या हावऱ्या पुजाऱ्यांना सुद्धा तिथे राहणे अशक्यप्राय झाले. म्हणून ते पुजारी शृंगेरी मठाच्या शंकराचार्यांकडे गेले आणि त्यांनी आपली कैफियत मांडली. शंकराचार्यांनी त्यांचे बोलणे ऐकले आणि ते एवढेच म्हणाले, तुम्ही ज्या यतीचा अवमान केलात ते श्री दत्तावतारी स्वामी समर्थ होते. या विश्वातल्या सर्व आर्त भक्तांचा उद्धार व्हावा आणि दुष्ट प्रवृत्ती नष्ट व्हावी म्हणून श्री दत्तात्रेय कलियुगात स्वामींच्या रूपात अवतीर्ण झाले. तुम्ही पैशाच्या मागे लागून गरीब लोकांना लुबाडता. तुमच्यापाशी साधे सौजन्य नाही. तुमचा आता ऱ्हास होणार आहे. तुम्ही स्वामींना शरण जा, तेच तुमचा निश्चित उद्धार करतील. त्यासाठी मन स्वच्छ करा, वाणी सुधारा, त्यांचे नामस्मरण करा. शंकराचार्यांचे बोल पुजाऱ्यांच्या मनात घुमू लागले. त्यांचे वर्तन सुधारले. त्यांच्या बोलण्यात मार्दव आले. वास्तविक या पुजाऱ्यांची हावरी वृत्ती नष्ट व्हावी म्हणूनच समर्थांनी तीर्थक्षेत्रावरच्या पाण्याला दुर्गंधी आणली होती. एक दिवस स्वामी अचानक प्रकट झाले. पुजाऱ्यांना खूप आनंद झाला. स्वामींनी त्यांना फक्त एकच प्रश्न विचारला की शृंगेरीच्या शंकराचार्यांची भेट घडली ना? पुजारी मनातल्या मनात समजले. ते स्वामींना शरण आले. स्वामी त्या पुजाऱ्यांना म्हणाले, जगद्गुरू श्री शंकराचार्यांच्या सांगण्याप्रमाणे वागा, तुमचे कल्याण होईल. तेव्हा पुजारी म्हणाले, स्वामी, कोटीकूप तीर्थावरील पाणी पुन्हा स्वच्छ व्हावे आणि त्याची दुर्गंधी नष्ट व्हावी अशी आपणाला विनंती करतो. स्वामी तथास्तु म्हणाले आणि त्या क्षणी पाण्याला अचानक सुगंध सुटला. स्वामींनी क्षणात चमत्कार केला आणि मग त्यांनी पवित्र पाण्यात स्नान केले. पुजाऱ्यांना खूप शांत वाटले, कारण स्वामींचे दर्शन झाले.
रामेश्वराजवळ शिवकांची आणि विष्णुकांची या नावाची दोन तीर्थक्षेत्रे होते. शैवपंथी लोकांची शिवकांची आणि वैष्णवपंथी लोकांची विष्णुकांची अशी ही सार्थ नावे होती. खरे तर शैव आणि वैष्णवांचे मतभेद विकोपाला गेले होते. त्या संबंधांना तडा गेला होता. वास्तविक ही दोन्ही तीर्थक्षेत्रे वैष्णवांना पूर्वी राजाज्ञेने जहागीर म्हणून मिळाली होती. त्यामुळे वैष्णवांचा उन्मत्तपणा खूप वाढला होता. तो कमी होणे आवश्यक होते. स्वामींना हे सारे अंतर्ज्ञानाने कळत होते. हा वैष्णवांचा उन्मत्तपणा नष्ट व्हावा म्हणून स्वामींनी राजाज्ञा काढून विचारणा केली की वैष्णव जन हो, तुम्हाला दोन्ही तीर्थक्षेत्रे आंदण म्हणून कुणी दिली त्याचा पुरावा द्या, नाहीतर तुमची ही जहागिरी जप्त करू. वैष्णवांनी खूप प्रयत्न केले, परंतु जुनी कागदपत्रे काही केल्या मिळेनात. त्यामुळे राजाने वैष्णवांची जहागिरी बंद केली. वैष्णवांचा मद आपोआप उतरला. शिवतत्वांना विरोध करण्याचे कारण नाही हे स्वामींनी त्यांच्या लक्षात आणून दिले. वैष्णव हवालदिल झाले तेव्हा त्यांना कळले की शिवकांचीमध्ये अवधूतावस्थेत एक सिद्ध योगी पुरुष आले आहेत, त्यांना शरण जा. वैष्णवजन शिवकांची येथे आले आणि तेजस्वी समर्थांना पाहून भारावून गेले. त्यांनी आपली व्यथा बोलून दाखविली आणि स्वामींना ते शरण गेले. महासंकटातून मुक्त करा अशी त्यांनी स्वामींना विनंती केली. स्वामींच्या लक्षात आले की वैष्णवांचा अहंकार संपला आहे, म्हणून स्वामींनी राजाच्या अधिकाऱ्यांना बोलावून घ्या असे वैष्णवजनांना सांगितले. त्याप्रमाणे राजाचे अधिकार स्वामींपाशी आले. स्वामी नदीच्या काठावर निवांत बसले होते. तेजपुंज स्वामींना पाहून राजाचे अधिकारी चकित झाले. त्यांनी स्वामींना नमस्कार केला आणि नम्रपणे म्हणाले, स्वामी, ही दोन्ही तीर्थक्षेत्रे जहागिरी म्हणून प्राप्त झाली आहेत. एवढा कागदोपत्री पुरावा या वैष्णवांनी दिला तरी आम्ही त्यांना त्यांची जहागिरी परत करू. स्वामी मंद हसले आणि अधिकारी चपापले. स्वामी राजाच्या अधिकाऱ्यांना म्हणाले, तुम्हाला हा पुरावा नदीच्या पात्रात मिळेल. ते अधिकारी नदीच्या पात्रामध्ये पात्राकडे पाहू लागले. त्यांना काही उलगडा होईना, कारण कागदोपत्री असलेला पुरावा नदीच्या पात्रात कसा काय मिळणार? त्या कागदाचा लगदा झाला असेल. तेव्हा स्वामी म्हणू लागले, नंतर परमहंस वदती या नदीत पाषाण आहे मोठा सुशोभित, त्यावर लिहिलेले जे इत्थंभूत ते अवश्य विलोकीजे. अधिकाऱ्यांना समर्थांच्या बोलण्याचा अर्थ उमगला. ते नदीच्या पात्रात शिरले. त्यांच्या पायाला तो शिलाखंड लागला. त्यांनी नदीच्या पात्रातून तो बाहेर काढला. त्या शिलाखंडावर अत्यंत सुंदर अक्षरात लिहिले होते की शिवकांची आणि विष्णुकांची वैष्णवांना त्यांची भग भगवंत भक्ती पाहून जहागिरी म्हणून बक्षीस देण्यात आली आहेत. अधिकाऱ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. पुरावा मिळाला होता. त्यावर संवत्सर, मास, तिथी आणि मूळ पुरुषाचे नाव कोरलेले होते. सर्वांनी स्वामींच्या नावाचा जय जयकार केला. वैष्णवांना अपार आनंद झाला. स्वामींच्या चरणांना त्यांनी स्पर्श केला. त्यावर स्वामी म्हणाले, मतभेदाची विटाळ फेटून.
फेडून टाका. शैव आणि वैष्णव हे एकाच भगवंताचे अनुयायी आहेत हे कदापिही विसरू नका. स्वामींनी अद्वैती तत्त्वज्ञान लोकांमध्ये कसे नांदेल त्याचाच वि नेहमी विचार केला. सामान्य माणसाच्या अंतःकरणातले द्वंद्व नाहीसे करून स्वामींनी अद्वैतानंदाच्या बागा फुलवल्या. हिमालयापासून रामेश्वराच्या या सेतुबंधापर्यंत स्वामींनी अथकपणे संचार केला. लोकांचे भाग्य उदयाला आणले आणि प्रत्येक जीवाच्या अंतःकरणातले विकल्पाचे धुके कायमसाठी नाहीसे केले. स्वामींच्या अवतार कार्यातला पहिला सर्ग संपला. स्वामींच्या आत्मसामर्थ्याचा साक्षात्कारी अनुभव त्यांच्या परमभक्तांनी घेतला. केवळ शैव वैष्णवातली कटुता स्वामींनी टाळली नाही, तर सामान्यांना भगवंतापर्यंत हात धरून नेले आणि आनंद दिला. गंगेच्या काठावरल्या निबिड घनदाट अरण्यात स्वामी लाकूडतोड्यासमोर प्रगट झाले. आपल्या कुऱ्हाडीचा घाव साक्षात्कारी स्वामींच्या मांडीला लागला आणि मांडीतून भळाभळा रक्त वाहू लागले. हे पाहून लाकूडतोड्या घाबरला, भीतीने थरथरू लागला. लाकूडतोड्याला अभय देत स्वामींनी त्याला भीतीपासून मुक्त केले आणि सांगितले, घाबरू नकोस. मानवी आयुष्याला हा अमर शाश्वत संदेश देत स्वामी प्रगट झाले आणि त्यांचा संचार सुरू झाला. संपूर्ण जीवसृष्टीला स्वामींनी आधार दिला. हिमालयापासून आपल्या संचाराला सुरुवात केलेल्या स्वामींनी दक्षिण टोकापर्यंत म्हणजे सेतुबंध रामेश्वरापर्यंत आपले अवतार कार्य लोकोद्धारासाठी प्रगट केले. अनेक चमत्कार केले. स्वामींच्या आयुष्यातले हे पहिले पर्व. या काळात स्वामींनी लोकांचा उद्धार केला. अनेकांचे भाग्योदय उजळून आले. सेतुबंध रामेश्वराजवळ स्वामी एका रात्री उभे होते. भोवती कुणीही नव्हते. स्वामींना अचानक लाकूडतोड्याची आठवण झाली. त्याने वडाच्या मुळाशी असलेल्या वारुळावर घाव घातला म्हणून आपली समाधी भंग पावली हे स्वामींना आठवले आणि स्वामींनी त्या लाकूडतोड्याचे स्मरण केले. साक्षात्कारी पुरुषाने मर्त्य मानवाचे स्मरण करणारे स्वामी समर्थ हे योग योगी पुरुष होते. सेतुबंध रामेश्वराहून आपण निघणार आहोत त्या क्षणी आपल्या साक्षात्कारी आयुष्यातल्या दुसऱ्या पर्वाला सुरुवात होणार याची स्वामींना जाणीव होती. सर्वत्र संचार करीत आपण अक्कलकोटलाच कायम वास्तव्य करणार असे स्वामींनी आपल्या मनाला सांगितले. श्रीरामाचे स्मरण केले. रात्रीच्या त्या शांत वेळी त्यांनी रामेश्वराच्या लिंगाची पूजा केली आणि स्वामी अचानक अदृश्य झाले. काळोखात ते एकदम दिसेनासे झाले. काठावर दूर उभे असलेल्या वैष्णवांनी हे पाहिले आणि त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. प्रकाशाचा एक तेजस्वी लोळ पूर्वेच्या दिशेने सरकताना त्यांनी पाहिला आणि त्यांच्या लक्षात आले, स्वामी अंतर्धान पावले. सेतुबंध रामेश्वर येथून स्वामी जे अदृश्य झाले ते आकाशमार्गे संचार करीत बीड जिल्ह्यातल्या राजूर ह्या गावी प्रगट झाले. तिथे एक मठ होता. त्या मठात स्वामी राहू लागले. तेजपुंज स्वामींचे ते अलौकिक भगवंत स्वरूप राजबिंडे रूप पाहून लोक अक्षरशः वेडे झाले. मठामधली गर्दी वाढली. मठ भक्तांनी गजबजून गेला. राजूर मठ अतिशय छोटा होता. स्वामी त्या मठात प्रगट होण्यापूर्वी त्या ठिकाणी माणसांची वर्दळ विशेष नव्हती. स्वामींच्या तेजस्वी अस्तित्वामुळे मठाचा भाग्योदय उदयाला आला. जथ्याजथ्याने स्वामींच्या दर्शनाला येणाऱ्या लोकांना वाटू लागले की हा मठ आता स्वामींचा व्हावा आणि स्वामींनी या मठातच आता कायम राहावे. लोकसुद्धा या कामाला लागले. बीड जिल्हा तेव्हा निजामाच्या सत्तेखाली होता. चंदूलाल दिवाण नावाचे एक भक्त निजामाच्या दरबारी होते. त्यांनी आपले वजन खर्च करून स्वामींची कीर्ती निजामाच्या कानावर घातली आणि मठाला वर्षासन मिळवून दिले. निजामाचे आज्ञापत्र मिळाल्यावर त्या पैशाच्या बळावर मठाचा कायापालट झाला. अर्थात स्वामींना यातले काहीच माहीत नव्हते. स्वामींचा भक्तवर्ग मात्र वाढत होता. त्यांचा महिमा अपरंपार वाढू लागला. खरे सांगायचे तर त्या दुर्लक्षित मठाला स्वामी आल्यापासून विलक्षण झळाळी प्राप्त झाली होती. स्वामींच्या देवस्वरूप अस्तित्वामुळे राजूर गावाकडे सर्व ठिकाणाहून लोकांच्या झुंडीच्या झुंडी येऊ लागल्या आणि गावाचे भाग्य उजळले. गावात लक्ष्मी नांदू लागली. लोकांची आता खात्री पटली की परमेश्वर स्वामींच्या रूपाने प्रकट झाला आहे. तेव्हा लोक स्वामींची नित्य आरती करीत, पूजा करीत, मनातल्या इच्छा स्वामींपुढे प्रकट करीत. लोक स्वामींची कृपादृष्टी वळली की मनातल्या इच्छा पूर्ण होतात याची प्रचिती लोकांना येऊ लागली. असाध्य रोग स्वामींच्या नुसत्या स्पर्शाने बरे होतात याचा अनुभव दुःखी कष्टी लोकांना येऊ लागला. स्वामींच्या समोर उभे राहून लोक आता परमेश्वरी अस्तित्वाचा आनंद प्रत्यक्ष उपभोगू लागले. राजूर गावी स्वामींनी आपल्या दुसऱ्या पर्वाची सुरुवात केली. राजूरच्या मठातून समर्थ अचानक अदृश्य झाले आणि मठात एकच गोंधळ उडाला. स्वामी कुठे गेले हे कोणालाच कळेना. प्रत्येकजण स्वामींचा शोध घेत सर्वत्र फिरू लागला. आत्ताच आपण स्वामींना मठात पाहिले होते, ते अचानक नाहीसे कसे झाले याचे लोकांना आश्चर्य वाटू लागले. आषाढीच्या निमित्ताने राजूरचे काही वारकरी पंढरपूरला गेले होते, तेव्हा मात्र त्यांना आश्चर्याचा सुखद धक्का बसला. भीमेला पूर आला होता. सर्वत्र पाणीच पाणी झाले होते. भीमेच्या खळाळत्या प्रवाहाकडे डोळे भरून पाहताना लोकांना एक अवर्णनीय दृश्य दिसले. अजानुबाहू स्वामी पाण्यावरून किनाऱ्याकडे चालत येत होते. त्यांना पाहून राजूरच्या वारकऱ्यांनी स्वामींच्या नावाचा जयजयकार सुरू केला. हजारो वारकऱ्यांनी हा चमत्कार पाहिला. आश्चर्य म्हणजे स्वामींच्या पायात खडावा होत्या, परंतु त्या भिजलेल्या नव्हत्या. स्वामी आले आणि तडक विठोबाच्या गाभाऱ्यात गेले. लोक स्वामींच्या मागोमाग गेले. लोक पंढरीरायाच्या मंदिरात स्वामींचे दर्शन घेत होते, तर स्वामी पंढरीरायाचे दर्शन घेत होते. साक्षात विठोबा स्वामींना डोळे भरून पाहत होता. राजूरचे वारकरी स्वामींच्या पाया पडले आणि स्वामींना विनवू लागले.
की स्वामी, आपण पुन्हा मठाकडे चलावे. परंतु स्वामी काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. ते विठोबारायाच्या रूपात स्वतःलाच जणू निरखत होते. तीच अवस्था प्रत्यक्ष विठ्ठलाची झाली होती. काही क्षण गेले आणि स्वामी बघता बघता अदृश्य झाले आणि अचानक कुठे गुप्त झाले कुणालाच कळले नाही. विशेषतः राजूरच्या वारकऱ्यांना खूप वाईट वाटले. राजूरचा मठ स्वामींच्या अस्तित्वामुळे ऊर्जितावस्थेला आला होता. स्वामींनी मठ सोडला आणि निजामाने मठाचे वर्षासन बंद केले होते. निजामाच्या अधिकाऱ्यांनी मठाच्या चालकांना सांगितले होते की स्वामींचा ठावठिकाणा शोधून काढा, त्यांची खूण द्या आणि त्याच वेळेला मठाचे वर्षासन सुरू करायचे की नाही ते आम्ही ठरवू. मठाचा भक्तवर्ग हवालदिल झाला आणि स्वामींचा शोध घेऊ लागला. वारकऱ्यांनी मठाच्या चालकांना पंढरपुरातला चमत्कार सांगितला तेव्हा ते खरे तर आश्चर्यचकित झाले होते. स्वामींचा लाल भारती नावाचा एक परमशिष्य होता. त्याच्याबरोबर समर्थांचे अनेक भक्त स्वामींचा शोध घेत सर्वत्र हिंडत होते. मठाचे बुडालेले वर्षासन पुन्हा सुरू व्हावे हा वास्तविक जरी त्यांचा उद्देश होता तरी स्वामींची त्यांना जबरदस्त ओढ लागली होती. कधी एकदा स्वामींचे प्रत्यक्ष भेट होते असे सर्वांना झाले होते. मनाला स्वामी भेटीचा ध्यास लागला होता. स्वामींना हे सारे अंतर्ज्ञानाने कळत होते. स्वामींनी शेवटी ठरविले की लाल भारती या आपल्या परमशिष्याला दर्शन द्यायचे. स्वामी मंगळवेढ्याच्या वाटेवर एका झाडाखाली बसले आहेत अशी बातमी लाल भारतीला लागली आणि त्याला खूपच आनंद झाला. सर्वजण स्वामींना भेटायला खूप उत्सुक झाले होते. समर्थांचे प्रत्यक्ष दर्शन झाल्यावर सर्वांच्या चित्तवृत्ती प्रफुल्लित झाल्या. अष्टसात्विक भाव जागृत झाले. सर्वांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. स्वामींनी सर्वांना जवळ घेतले. स्वामींच्या मुखातून अमृतवाणी पाझरू लागली. स्वामींनी सर्वांना एकच उपदेश केला की प्रथम चित्त स्थिर करा, नंतरच विरक्ती प्राप्त होईल. मनावर संयम ठेवा तरच भगवंताचे दर्शन होईल. हेतुविरहित प्रेम करा. नंतर स्वामींनी लाल भारतीतील विचारले की सर्व काही ठीक चालले आहे ना? तेव्हा लाल भारतीने मठाचे उत्पन्न निजामाने थांबवले आहे हे सांगितले. कारण स्वामींचा ठावठिकाणा लागेपर्यंत वर्षासन मिळणार नाही ही अट निजामाने घातली होती. स्वामी मंद हसले. निजामाला स्वामींच्या अस्तित्वाचा दाखला हवा होता. कागदपत्र हवे होते. स्वामींनी आपल्या पादुका आपल्या परमशिष्याच्या हातात दिल्या. आपल्या ब्रह्मांडव्यापी अस्तित्वाची खूण म्हणून आपल्या पादुका राजूर मठाला दिल्या आणि राजूर मठाचे उत्पन्न पुन्हा सुरू झाले. स्वामींच्या पादुका घेऊन लाल भारती राजूरला परत गेले. तर मंडळी, पुढील कथा ऐकण्यासाठी पुढील व्हिडिओ नक्की ऐका. धन्यवाद.